राज ठाकरे लोकसभा लढवणार की नाही अशी चर्चा सुरू असताना निवडणूक लढण्यासंदर्भात राज ठाकरे यांनी सूचक वक्तव्य केलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघाचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी लोकसभा निवडणुकीसंदर्भात सूचक वक्तव्य केलं आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनसे अध्यक्ष राज ठाकरे लोकसभेच्या निवडणुकीत उतरणार. तर या संदर्भातली सविस्तर बातमी पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. कोणत्याही क्षणी लोकसभा निवडणुकीची तारीख जाहीर होण्याची शक्यता असतानाच आगामी लोकसभेसाठी सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्षही काही मागे नाही. गेल्या काही महिन्यापासून महायुती आणि महाविकास आघाडीसह लोकसभेच्या निवडणुकीच्या चाचपणीसाठी राज ठाकरे यांनी मनसे हा पक्ष देखील दौरे आणि बैठकांचं सत्र घेताना दिसतोय. तर राज ठाकरे यांनी नाशिक, पुणे, मुंबई, ठाणे भागाचे दौरेही केले आहेत. अशातच राज ठाकरे लोकसभा निवडणूक लढणार की नाही अशा चर्चा सुरू असताना निवडणूक लढण्यासंदर्भात राज ठाकरे यांनी सूचक वक्तव्य केलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघाचा आढावा घेतला. दादरच्या ब्राह्मण सेवा संघ हॉलमध्ये बैठक पार पडली. यावेळी त्यांनी पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. लोकसभा निवडणूक लढवायची की नाही ते येत्या 3 ते 4 दिवसात स्पष्ट करणार असल्याची भूमिका त्यांनी मांडली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, आगामी येणारी लोकसभाच्या निवडणुकीत राज ठाकरे यांची एंट्री होणार का? याविषयीची आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.